बोला छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर मी संत साहित्याचे अभ्यासक, मराठी इतिहासाचे अभ्यासक सदानंदजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं. माननीय सदानंदजी मोरे.
व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज आत्ता येऊ घातलेल्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी सरहद संस्थेचे आमचे मित्र संजय नहार आणि त्यांचं प्रकाशित केलेलं आहे. मी फक्त त्याच्याचबद्दल थोडं बोलणार आहे एक पाच मिनिटांमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अलीकडच्या काळामध्ये जग इतकं बदललेलं आहे आणि इतकं कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे की ज्याला आपण फक्त हार्ड पॉवर म्हणतो, हार्ड पॉवर त्यानं कुणाला जिंकता येणार नाही याचा सगळ्यांना विश्वास बसलेला आहे. आणि हार्ड पॉवरबरोबर सॉफ्ट पॉवर पाहिजे. तर महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रामध्ये या दोन्ही प्रकारचं सामर्थ्याला उणीव नाही. हार्ड पॉवर पण होती आणि सॉफ्ट पॉवर पण होती. नामदेव महाराज ज्या वेळेला तिकडे पंजाबमध्ये गेले तेव्हा त्यांच्याकडे भक्तीची सॉफ्ट पॉवर होती, साहित्याची, कवित्वाची सॉफ्ट पॉवर होती. आणि नंतर महादजींनी ज्या वेळेला दिल्ली जिंकली, दिल्लीच्या तख्ताचं संरक्षण केलं, ज्यांना बादशाने आपल्या शेजारी बसवून घेतलं, संपूर्ण भारताची पाटीलकी दिली, असे अलिजा बहादर महादजी शिंदे ते जसे लढवय्ये होते, मुत्सद्दी होते, त्याचप्रमाणे ते उत्तम दर्जाचे भक्त कवी होते. त्यांच्या कवितांकडं लोकांचं लक्ष गेलेलं. हा हस्सू खा, पखवाजवाले पानसे, ही सगळी संगीत क्षेत्रातली मंडळी तिथे आली. म्हणजे महा आणि महादजींनी स्वतः अभंग रचले, पदं रचली, ध्रुपदं रचली. आणि ह्या याचा आत्ता महत्त्व आपल्याला कळत नाही. महत्त्व मी तुला एका मिनिटात सांगतो की आत्ता काय झालेलं आहे की गीत रचायचं एकाने आणि चाल द्यायची दुसऱ्याने. पूर्वीच्या काळात तसं नसायचं, जो गीत रचायचा तोच चाल लावायचा. म्हणून अशा पद्धतीने जो गातो आणि रचतो त्याच्यासाठी नाव आहे संगीतशास्त्रामध्ये नायक.
महादजी शिंदे यांनी ध्रुपदं रचलेली आहेत. तेव्हा महादजी हे जसे लढाईचे नायक होते तसे संगीतातले सुद्धा नायक होते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ते पुस्तक या निमित्ताने आपण आणतोय. ते आणण्यासाठी मनापासून प्रयत्न केल्याबद्दल मी नाहर साहेबांचे अत्यंत आभार मानतो. आणि हे संमेलन यशस्वी झालंच पाहिजे, कारण आपणाला या ठिकाणी जसे नामदेव होते गोवांमध्ये आपल्या.
एक मिनिट, माझा इथे मोबाईल पण.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता एकवीस बावीस तेवीस होत आहे आणि त्याच दरम्यान सरहद पुणे आयोजित महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार व दिल्लीतील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं, आदरणीय उपस्थित सर्व मान्यवर यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे आज थोर सेनानी महानायक महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार मला इथं प्रदान करण्यात आला आहे, त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून अभिनंदनही करतो. आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर पुरस्कार, सन्मान हे विचारवंत, कलावंत, साहित्यिकांसाठी असतात, राजकारण्यांना फार कमी असतात, कमी दिले जातात. पण त्यामुळे हा पुरस्कार स्वीकारताना थोडं मनामध्ये संकोच होता, पण आपलं प्रेमही होतं की ज्या जिव्हाळ्याने, प्रेमाने, आपुलकीने मला हा पुरस्कार आपण प्रदान केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. खरं म्हणजे महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा हा पुरस्कार आहे, त्यामुळे आणखीन थोडं दडपण होतंच. पुरस्कार देऊन इथं जो सन्मान झाला आहे त्याबद्दल तर मी मनापासून धन्यवाद आपल्याला दिलेच, परंतु या सन्मानापेक्षा यामुळे येणारी जबाबदारी देखील मोठी आहे याची जाणीव देखील मला आहे.
खरं म्हणजे जेव्हा एखाद्याच्या पाठीवर चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप पडते त्यावेळेस आणखी त्या व्यक्तीची जबाब जबाबदारी वाढते, आणखी त्याला चांगलं काम करावं लागतं आणि मग समाजामध्ये देखील चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढते, समाजालाच त्याचा फायदा होतो. आणि म्हणून शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्याच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हा देखील एक भाग्ययोग आहे. आणि आज या पुरस्काराच्या निमित्ताने वेगवेगळे योग जुळून आलेत. महादजी शिंदेंचं घराणं सातारा जिल्ह्यातलं कना कनेरखेड, ज्योतिरादित्यजी या महापराक्रमी लढवयाच्या जन्मभूमीतच माझाही जन्म झालेला आहे आणि हे देखील मी माझं मोठं भाग्य समजतो. पुरस्कार ज्यांच्या नावे आहे त्यांचं ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे. तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता एकनाथ शिंदे. आणि इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे. आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरीसुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत. शेवटी शिंदे सगळे आले. सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्या.